हॅलो, नमस्ते सर्व ताईंना, दादांना, श्री स्वामी समर्थ. तर आजचा व्हिडिओ तुम्ही नक्की पहा गुरुपौर्णिमेचा आपला. तर हे मी आदल्या दिवसाचा व्हिडिओ आहे. मी स्वामींसाठी ड्रेस शिवत आहे आणि स्वामींना शॉल आणि खाली जे ठेवलेले आहे ते आसन आहे पाटावर ठेवण्यासाठी. तर खरंच खूप छान शिवल्यानंतर भारीच होतं आणि मला आवडलं. आणि त्या कपड्यांचा सुद्धा शिवायचं आहे आपल्याला. आणि राणी सकाळी सकाळी येते आणि तिला काहीतरी दिल्याशिवाय ती जातच नाही अजिबात. तर तिला मी बिस्किट दिलं होतं, सकाळी चपाती नव्हती आणि ज्वारीची भाकरी ती तर खात नाही अजिबात. आणि ती गेल्यानंतर मी पटकन फरशी वगैरे पुसून घेतली आणि फरशी पुसून घेतल्यानंतर मग आंघोळ वगैरे करून परीला चहा पिली आणि मग परीला सोडण्यासाठी चालले होते. आता परीची कुस्तीची प्रॅक्टिस होती. मग तिला सोडून तिथून आल्यानंतर मला सर्व कामं करायची होती आणि मदतीला तर कोणच नव्हतं, फक्त मला राहुलने थोडीफार मदत केली. म्हणजे पुरण वाटण्यासाठीच मदत केली, नाही तर त्याचा अभ्यास चालू होता त्याच्यामुळे तो त्याने काही मदत केली नाही. परी असली तर मला फारच काम करू लागते थोडंफार तरी. आणि आता मग तिला सोडून आले. तिथून आल्यानंतर ह्यांना डबा द्यायचा होता मला. त्यांनीही उपास केला होता आणि मीही उपास केला होता पौर्णिमेचा. आणि आता तिथून आल्यानंतर पूजा वगैरे अभिषेकसाठी ते साहित्य घेतलं होतं मी सर्व. म्हणजे एकदा घेतलं नाही का पूर्ण ताटात सगळं, मग आपल्याला सारखं सारखं उठावं लागत नाही आणि आपली पूजाही शांतपणाने छान अशी होते. तर स्वामींना पहिल्यांदा हळदीचा अभिषेक करून घेतला होता आणि ती हळद आपल्याला प्रत्येक ह्याच्यात म्हणजे आपल्या देवपूजेत वापरायची आहे. एकदा स्वामींना अभिषेक केला की तीच हळद आपल्याला आपल्या हळदीच्या ह्याच्यात पाळ्यामध्ये ठेवायची आहे. परत हळदीच्या लेपनासाठी वापरली तरी चालू शकते. तर मी जास्त अशी हळद होती माझी. मग ती करून झाल्यानंतर दही दुधाने आणि हळदीने, हळदीच्या पाण्याने, अशी मधाने, साखरेने अशी वेगवेगळ्या प्रकारे मी स्वामींचा अभिषेक केला होता आणि खरंच छान वाटत होतं. आणि स्वामींचा अभिषेक केला की वेगळंच समाधान वाटतं आपल्या स्वतःला. तर आणि तुम्हाला एक फोटो दाखवायचा होता. स्वामींना अभिषेक केल्यानंतर अशी स्वामींच्या डोक्यावर त्याची टोपी घातल्यासारखं वाटत होतं. तर सगळं अभिषेक करून झाल्यानंतर मग मी हळदीचं लेपन केलं आणि दरवाजा पुसून वगैरे घेतला आणि त्याला स्वस्तिक काढलं. स्वस्तिक काढून झाल्यानंतर आरतीवरती आपल्याला घ्यायची होती सगळी. म्हणजे सगळी जिथे जिथं आपण पूजा करून झाली तिथं आपल्याला धूप दिवाचे आरती फिरवायची असते. तर मी पहिले स्वामींना दिली आरती आणि त्यानंतर देवाऱ्यात दिली आपली, देवघरात पण दिली आणि त्यानंतर एक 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 दुकानापर्यंत मला सगळं करायचं होतं. आणि ते करायलाच मला 1 ते 1.5 ते 2 तास मला गेला, का तर मला जप वगैरे पण करायचा होता, त्यामुळे मला 2 तास माझे त्यातच गेले. आणि हळदीचं लेपन वगैरे झालं होतं तर मी इथं दिवा आणि अगरबत्ती लावली तिशा, का तर आमच्या इथं जरा साईडला एकदम झाडे वगैरे असल्यामुळे दाराची फळीसारखी लावूनच ठेवावं लागते तिथं.
दरवाजा उघडं ठेवून असं जमत नाही का तर आमच्या इथं साप वगैरे खूप फिरतात ना, त्यामुळे ती भीती असती. त्यासाठी ती फळी लावलेली आम्ही आणि ती ओढून घेतली मी त्यानंतर, का तर मी हॉलमध्ये नव्हते ना, किचनमध्ये माझं काम होतं आता, तर त्यामुळे मी ती सारखी लावूनच ठेवलेली असते आपली. तर बघा हळदीचं लेपन केलं कसं दिसतं कमेंट करून नक्की सांगा आणि कमेंट करायला विसरू नका. जे तुम्हाला काय वाटत असेल ते सांगू शकता तुम्ही, जे बरोबर असेल तिथं सांगा, चुकलं तिथेही सांगा, पण कमेंट करत जा. कमेंट केल्यानंतर मलाही छान वाटतं जरा. आणि मग आता उंबरठ्याला तिथं पण दिवाचं धूप दिवाचं हे केलेलं आहे, ओवळून घेतलेलं आहे. आणि आता किचनची राहिलेली पूजा, बाकीचं मग किचनमध्ये आणि मग त्यानंतर दुकानात वगैरे. आता बाहेर पण रांगोळी काढून घेतलेली, पाऊस सारखा चालूच होता त्यामुळे जरा थोडीशी रांगोळी काढली ती सारखी म्हणजे भरपूर पावसाची चालूच आहे. तर आता किचन वाट्यामध्ये तिथं आलेली आणि गॅस वगैरे पुसून झाल्यानंतर पहिलं आता देवपूजा करून मग स्वयंपाकाला सुरुवात करणार आहे. तर हे तुपाचं मी स्वस्तिक काढून घेतलेले आणि त्यावरच थोडंसं कुंकाची बोटं फिरवायची आणि मग तिथंही आपल्याला आरती द्यायची आहे. आणि आता हे सुकल्यानंतर थोडंफार सुकत आले त्यावेळेचा फोटो ह्या. तर कसं काय वाटतं हळदीचं लेपन नक्की सांगा. आणि आपले माझं घर एक साधं सिंपल एकदम, तर तेही सांगा कसं वाटतं तुम्हाला. तर मी असं साध्या पद्धतीने आपलं मला जसं आवडतं तसं मी सजवलेलं आहे. तर कमेंटमध्ये सांगा नक्की कसं काय वाटते. तर आता ते नंतर पूजा वगैरे सगळं आटपली आणि मग दुकानात ती पूजा राहिली होती माझी. दुकानामध्ये पण मशीन वगैरे सगळं पुसून काढले होते मी. आणि मशीन वगैरे पुसून झाल्यानंतर आज काय कटिंग वगैरे काहीच नव्हतं, शिवणं नाही काय नाही, पूर्ण दिवस हा कामात गेला. अक्षरशः संध्याकाळीच मला एक बसायला मिळालं असेल, नाही तर 5 ते 10 मिनटं असं सुद्धा मला कुठं बसायला मिळालं नाही, कुठलंच कशासाठी काही वेळ देता आलं नाही. उभा जी राहिली होती मी तर पूर्ण दिवस माझा उभा राहूनच गेला. आणि कपडे वगैरे सगळं सगळं करावंच लागलं मला. आणि सगळं पूजा वगैरे झाल्यानंतर मी जप करून घेतलेलं आहे आणि मग स्वयंपाकाला लागलेली. आणि पुरणपोळ्या वगैरे होत आलेले आहे. मी शेवट एकदम पुरणपोळ्या ठेवते आणि पुरणपोळ्या आणि ढोकळाही मी करून घेतला होता, पण तो व्हिडिओमध्ये तुम्हाला लास्टला दिसत असेल. पण ढोकळा मी अगोदर करून ठेवला होता, म्हणलं स्वामींसाठी काहीतरी नवीन असं म्हणजे वेगळं असं काहीतरी बनवावं. तर मी ढोकळा सगळ्यात अगोदर स्वयंपाक करण्याच्या अगोदर ढोकळा बनवून ठेवला होता साईडला, म्हणजे तो पाणी चांगलं असं पाणी शोषून घेतो ना, त्यासाठी हे आता फोडणी देऊन पाणी वगैरे टाकून ठेवलेलं आहे मी त्यात. साखरेचं आणि लिंबू सरबत जे करतो आपण तो टाकून ठेवलेला आहे, म्हणजे छान असा ढोकळा स्पॉन्जी होतो. आणि परीचे पप्पा आल्यानंतर त्यांनी सारामृताचं वाचन केलेलं आहे आणि त्यांना 2 तास लागले वाचनासाठी. आणि वाचन वगैरे झाल्यावर आरती करून घेतली आणि त्यानंतर उपवास सोडलेला आहे आम्ही. आणि आपला व्हिडिओ पाहिला तुम्हाला कशी वाटतात कमेंट करून नक्की सांगा आणि आपल्या चॅनलला लाईक सबस्क्राईब करायला विसरू नका सर्वांना.